काय पहिलं स्टार्टिंगलाच काय आलं या? Welcome to the live D S rim बर to the give your way about my community guideline.
काय बाय मराठीमध्ये ट्रान्सलेशन काय काय काय
जर मो सूचना आहे त्यांची
म्हणजे
गोपनीयता जर करा ना असं ते सांगितलं, बाकी काय वेळ विषय नाही आहे. चला माऊली लाईव्हला लाईक करा, चला या लाईव्हला.
कोणच एक पण दिसेना.
लगेच दोन मिनिटात, दोन मिनिटं तर लागतात हो सगळीकडे पसरायला, दोन मिनिटं तर पाहिजे की. तुम्ही दोन मिनिटातच लय दोन तीन सेकंदात कोणीच येण्या लाईव्हला असं केलं कसं व्हायचं मॅडम? आ दोन मिनिटं कंपल्सरी जाते. हा हा हाय बघा, हाय हाय मित्रांनो, हाय माऊली. हे ग पंढरपुरात काय वाजत गाजत.
मला पाचशे रुपये दे की. हजार रुपये, हजार रुपये टॅटू ठीक करा.
पाचशे बरे देऊया देऊया. माऊली बघितलं काय, बघितलं काय लाईव्हला दिसलं की असं करतात म्हणजे द्यायलाच पाहिजे. परत म्हणतात तुम्ही देतो म्हटलाय आहे की नाही? आले एक जण आहे, कोण आहे माऊली? लाईव्हला लाईक करा, लाईव्हला कमेंट करा. चला माऊली
ते तनुज मळप्याचा वाट बघत असेल तुम्ही.
आज आज गेला की शाळेला गेला तो, आता गेला तो शाळेला. सात संध्याकाळ, आज संध्याकाळ लावतो, संध्याकाळ लावूया.
फोन लाव की राजेंद्र मी गेला ते पण. <laughs> हे आज नाही तुझं मूड.
<laughs> गेला ए थांब, मूड नाही, मूड मूड बघ की आता तो. आता दोनच मिनिट थांब, आता दोनच मिनिट बघ कसली येतात. जाम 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 सकाळी एवढी यायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त. एक मित्रांनो आज एक लाईक आलं बघ, एक आले तर एक लाईक आले. हा देण्यात ठेव. मगाच्या लाईव्हला एक बी लाईक नाही, पहिल्याच लाईक आले तर लाईक. लाईक केल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. माऊली लाईक केल्याबद्दल धन्यवाद माऊली. चला माऊली कमेंट करा. हा नमस्कार दादा, नमस्कार माऊली, नमस्कार माऊली. चला माऊली सहा जण, सहा जणांची वॉचिंग, एक लाईक. चला माऊली कमेंट करा माऊली, चला कमेंट कमेंट सहा जणांची.
आवाज आवाज आवाज.
हा बघा माऊली कसा आवाज, कसा नवऱ्याचा आवाज दाबला जातोय इथं, किती नवऱ्यावर अन्याय झाला जातोय. लाईक नाही, लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद माऊली. दोन लाईक, तीस जणांची वॉचिंग, दोन लाईक, तीस जणांची वॉचिंग.
<laughs>
हा सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट. चला माऊली माऊली कमेंट करा. तीस जणांची वॉचिंग आहे, दोन लाईक, सपोर्टिंग कमेंट. हे मोबाईल मला कमेंट वाचायला मोबाईल मोबाईल अगे सारखं उचलायला पाहिजे मोबाईल, उचलायला कमेंट कमेंट वाचायला पाहिजे.
माझा मोबाईल कशाला पाहिजे?
आणि काय कमेंट वाचायला पाहिजे.
भाई शुभ शुभ को आई बोल दो. हाँ भाई, शुभ को आई बोल दो. किसको किसको I love you बोल दो? सबको I love you बोल दो क्या? ओके ओके नहीं भाई, भाई ऐसा नहीं चलेगा. ये आपली रामकृष्ण हरी आहे. आपण सबको सगळ्याला रामकृष्ण हरी आहे भाई. आपली लाईव्ह
भाई बहन रहते हैं भी.
नहीं नहीं भाई, भाई ऐसे नहीं है भाई. आपकी सबकी ये लाइव अभी इसके पंढरपुर वारी इस विषय पर लाइव है. और ऐसे I love you ये बराबर है आपका, आपके ऐसा भी कोई गलत नहीं बोल रहा, परंतु क्या होता है, हम माउली बोल रहे हैं, सबको माउली माँ समान बोल रहे हैं सबको, हम सबको माँ के समान मान रहे हैं, ऐसा बोलना गलत लगता है. आपकी भाषा बस बराबर है, भावना गलत नहीं है, परंतु हमारे लाइफ में मा- ये है, इसलिए आप जरा समझ लो मेरे को प्लीज. ओके ओके भाई, ओके
काय झालं? काय झालं?
भाई, मेरे को क्या है bro, thank you thank you भाई. गलत तो नहीं लगा ना भाई? गलत तो नहीं लगा ना भाई मेरा बोलना? सबको रामकृष्ण हरी, सबको रामकृष्ण हरी, माऊली सबको माऊली माऊली माऊली. इस शब्द का अर्थ क्या मालूम है आप सबको? माँ के समान, आई वडिलाच्या विषयी आई मानलं जातं. आई आई मानलं जातं आई. आता वि- विषय असा आहे, तुम्ही ह्या ह्या विषयावर जर तुम्हाला मला बघायचं असेल तर लय भारीचा पार्ट आहे, शेवटचा पार्ट, शेवटचा पा- ला- लय भारीचा जे शेवट एंडिंग आहे ना, एंडिंग पहा लय भारी मूवी का, वो देख लो, उसके उसमें आपको पता चल जाएगा. और भी होता है पर ऐसा मेरे मला बी एवढं सांगता येत नाही दादा. काय मी मराठीत बोलतो, हिंदी येत नाही आहे. चार लाईक आहेत माऊली, चार लाईक आहेत, कमेंट करो चला. माऊली माऊली चार लाईक, वन कमे वन वॉचिंग. इधर मोबाईल आहे, लय जणांच्या कमेंट मिस झाल्यात, लय जण. माऊली एक दो मिनट, सबके कमेंट फिर से पढ़ूंगा. कमेंट बहुत मिस हो गए है, सगळ्यांचे कमेंट मिस झालेले आहेत माऊली. दोन मिनिटात सगळ्यांचे कमेंट परत वाचतो.
हे मीच वाचतो, तुला सांगतो.
हम्म?
दिसत नाही ना मी?
नाही दिसत. थांब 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 थांब. हा.
सारखं पहिल्यापासून वाचतो सारखं.
हा हा वाच.
पाच जणांची वॉचिंग, चार लाईक, पाच जणांची वॉचिंग.
नमस्कार कल्लाप्पा पणगी.
हा, राम रामकृष्ण हरी माऊली. चला, रामकृष्ण हरी माऊली. के ब्रो.
मैं शुभ सबको funky का I लव you बोलतो.
I हा हा हा
कोणाला आहे?
रामकृष्ण हरी. सात जणांची वॉचिंग, चार लाईक, सात जणांची वॉचिंग. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. सबको शुभ सभा, शुभ सकाळ, सगळ्यांना शुभ सकाळ, सुप्रभात माऊली. चला, सुप्रभात माऊली. शेवटचं, अरे काय करायले, काय करायले, मला देतो. तू काय वाचना झाल्यास कमेंट? भाई सबको एकता पा लू बोल लू दो प्लीज बोल. नाही बाई दादा, नाही, असं चालत नाही बा दादा. आपण हे तुमचे जे कमेंट आहेत ना दादा, आषाढी एकादशी नंतर आपण शंभर टक्के असं तुमच्या कमेंटला हे करूया. हम्म? तुम्ही जे सांगाल ते आषाढी एकादशी नंतर, तो पत्र नाही दादा. आषाढी एकादशी उद्या, आषाढी एकादशी नंतर आपण जे तुम्ही सांगाल ते आपण बोलू, त्यात काय वाद नाही.
ए, आवाज हळू कर की, ज्याने म्हणून वाटेल भांडण आलंय.
पाणी
आणि असं फालतू मला नाही चालत हं. बघ माझं. ए दीडशेने गप्प बस.
बघा बघा मित्रांनो, मला दीडशे ना म्हणते. Okay bro, okay okay, thank you. चला दादा, मित्रांनो मेसेज करा. चला, लाईव्हला लाईक करा मित्रांनो. एक जणांची वॉचिंग आहे, झिरो चार कमी <laughs> नाही. रामकृष्ण हरी. एक जणांची वॉचिंग आहे, चार जणांचे लाईक आहेत. त्यामुळे चला मित्रांनो, कमे लाईव्हला कमेंट करा. रामकृष्ण हरी माऊली, माऊली माऊली. चला, लाईव्हला कमेंट करा माऊली. पाच जणांची वॉचिंग, एक चार कमेंट. माऊली आज पाच कमेंट, पाच वॉचिंग, पाच, आज पाच लाईक पाहिजे माऊली. माऊली आज पाच लाईक पाहिजे. पाच वॉचिंग आहे, पाच लाईक पाहिजे. ज्यानं ज्या कोणत्या माऊलीने लाईक केलेलं नसेल, माऊली लाईक करा. झिरो झिरो माऊली, माऊली लाईव्हला लाईक करा माऊली. चला,
आता तुझा आवाज बंद कर.
तीन जणांची वॉचिंग, चार लाईक. तीन जणांची वॉचिंग, चार लाईक. गाणे लावू नको ग, कॉपीराईट पडल, कॉपीराईट पडल. तीन जणांची वॉचिंग माऊली, तीन जणांची वॉचिंग. लाईव्हला लाईक करा माऊली, लाईव्हला लाईक करा माऊली. चला, तीन जणांची वॉचिंग, तीस जणांची वॉचिंग होती, अचानक तीन वर आली. काय विषय झाला? काय चूक झाली का आमच्याकडं माऊली? माझ्याकडं काय चूक झाली आहे का? तीस वर डायरेक्ट तीन वर आल्यात, चार लाईक आहेत. मला आज पाच लाईकची कम पाच लाईक कंप्लीट करायचे आहेत. चला माऊली.
Thank you, thank you दादा, thank you Mauli, Mauli thank you. Like आणि कमेंट केल्याबद्दल, लाईक आणि सबस्क्राईब केल्याबद्दल thank you, thanks. चार जणांची वॉचिंग, चार लाईक. चार जणांची वॉचिंग, चार लाईक. लाईव्हला लाईक करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा. माऊली, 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 लाईव्हला लाईक करा. कोण कोण लाईव्हला मेसेज करा. माऊली, माऊली, लाईव्हला लाईक करा, लाईव्हला मेसेज करा माऊली. चार जणांची वॉचिंग, चार लाईक. चार जणांची वॉचिंग, चार लाईक. लाईव्हला लाईक करा. ठीक आहे. तीन जणांची वॉचिंग माऊली, तीन जणांची वॉचिंग. तीन जणांची चार चार लाईक. माऊली कमेंट करा. माऊली, माऊली लाईक करा माऊली. चला, एक जणाची वॉचिंग, चार लाईक. माऊली लाईव्हला लाईक करा माऊली. चार जणांची वॉचिंग. फाइव इयर्स आपका मैं आप कहाँ से हो? हाय कुणाल माऊले, कुणाल माऊले. परत five Y Y five Y Z आहे कमेंट. भाई आप कहाँ से? मैं इचलकरंजी से हूँ भाई, मैं इचलकरंजी से हूँ. लाईव्ह को लाईक करो, लाईव्ह को लाईव्हला लाईक करा मित्रांनो. माऊली दोन जणांची वॉचिंग, चार जणांची चार जणांची लाईक. मित्रांनो लाईव्हला लाईक करा, लाईव्हला शेअर करा, लाईव्हला कमेंट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो.
भारत एक जणांची वॉचिंग. पाणी तापलं लक्ष्मी? हा तापलं का म्हणाले का? मित्रांनो, लाईव्हला लाईक करा मित्रांनो, लाईव्हला शेअर करा मित्रांनो. मित्रांनो, लाईव्हला लाईक करा. माऊली लाईव्हला लाईक करा. माऊली लाईव्हला कमेंट करा. चला माऊली लाईव्हला या. चला सर्वजण माऊली लाईव्हला या. चार कमे चार लाईक आहेत, एक कमेंट आहे, वॉचिंग आहे, एक वॉचिंग आहे. मित्रांनो या लाईव्हला. चला मित्रांनो, माऊली या. चला माऊली लाईव्हला या. चला कमेंट करा माऊली. सहा जणांची वॉचिंग, चार लाईक, सहा जणांची वॉचिंग. माऊली सहा जणांची वॉचिंग आहे, कमेंट करा माऊली. मगाशी जरा जजमेंट बिघडल्यावर झालं, आता हा एक व्यवस्थित जजमेंट. मगाशी काय झालं, एकदमच कमेंट वाचायला दादा हे झालं. या चला माऊली, आता जजमेंट व्यवस्थित आहे. एकदमच हे झालं त्यामुळे जरा जजमेंट बिघडल्यावर झालं. चला माऊली, माऊली लाईव्हला लाईक करा. दोन जणांची वॉचिंग, चार लाईक. दोन जणांची वॉचिंग, चार लाईक. चार जणांची वॉचिंग, चार लाईक. माऊली चार जणांची वॉचिंग, चार लाईक. चला लाईव्हला लाईक करा माऊली. पाच जण, पाच लाईक. सगळ्यांना thank you मित्रांनो. पाच लाईकचं टार्गेट कंप्लीट केल्याबद्दल thanks मित्रांनो, thanks माऊली. सर्वांनी पाच लाईकचं टार्गेट कंप्लीट केले आज माझं. Thank you सगळ्यांना. चला अनेक दहा अनेक पाच मिनिटं मी लाईव्हला थांबणार आहे. परत नऊ साडेनऊला येतोच. आज येतो. आज सकाळी साडेसातला सातला लाईव्हला यायचं झालेलं नाही. काल रात्री साडेसातची लाईव्ह चुकली आणि सातची लाईव्ह सुद्धा चुकली. साडेसातची काल रात्री पावणे सातची आणि आज सकाळी सातची लाईव्ह दोन्ही चुकलेल्या आहेत. त्यामुळे सकाळची लाईव्ह चुकल्यामुळं आता आलो लाईव्हला. आणि अशी गोष्ट झाली, रात्री काल रात्री मी साडेसहा सहा पावणे सातला लाईव्ह चुकलो होतो, साडे दहाला लाईव्हला यायचं होतं, पण तब्येत बिघडल्यामुळं साडे दहाला लाईव्हला येऊ शकलो नाही. आणि सकाळी जरा उठायला वेळ झाला, तब्येत बिघडल्यामुळे उठाय वेळ झाल्यामुळं उठून आता फ्रेश झालो नाही अजून. फ्रेश आता होणार, आता कामाला जाणार. नऊ साडेनऊला आणि एकदा येईन लाईव्हला, झालं तर येऊन जाईल लाईव्हला. आणि इथनं पुढं कुठलीही लाईव्ह साडेसहा पावणे सातची कुठलीही लाईव्ह चुकणार नाही मित्रांनो. हे जे नक्कीच हे करतो. झाले ते दोन दिवस झाले लाईव्ह, काल लाईव्हला जरा हे झालं. दोन जणांची वॉचिंग पाच लाईक, एक वॉचिंग पाच लाईक. चला मित्रांनो, आणि एकदा तीस चाळीस जणांची वॉचिंग दाखवा. चला मित्रांनो, तीस चाळीस जण या लाईव्हला. चला मित्रांनो, या लाईव्हला. माऊली चला, माऊली माऊली माऊली. लक्ष्मी पाणी तापलं
आवाज आला?
नाही? तापलं की मला सांग लगेच. हां, मी बंद करू लावूया, येतो, आंघोळ करतो. दोन जणांची वॉचिंग पाच लाईक, दोन जणांची वॉचिंग पाच लाईक मित्रांनो. माऊली हाय हाय माऊली हाय माऊली. पाच जणांची वॉचिंग पाच लाईक, पाच जणांची वॉचिंग पाच लाईक. चला माऊली, लाईव्हला लाईक करा माऊली. माऊली चला कमेंट करा माऊली. दादा तुमच्या कमेंट ज्या वाचलो, तुमच्या भावना मला समज व्यवस्थित आहेत, चांगल्या आहेत, पण कसं होतंय आपण देवासंबंधित लाईव्ह चालू ठेवलोय, वारीच्या विषयावर आपण हे करतोय, त्यामुळे जरा असं हे झालं, त्यासाठी सॉरी दादा. काय दादा, सॉरी दादा, सॉरी. चार जणांची वॉचिंग पाच लाईक, चार जणांची वॉचिंग पाच लाईक, एक जणांची वॉचिंग पाच लाईक. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. सर्वजण आता जेवढे लाईव्ह आहेत, रामकृष्ण हरी माऊली हा कमेंट करा. चला माऊली, चला रामकृष्ण हरी माऊली कमेंट करा माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी सर्वांनी चला कमेंट करा रामकृष्ण हरी. एक जणांची वॉचिंग पाच लाईक. सर्वजण रामकृष्ण हरी कमेंट करा, रामकृष्ण हरी कमेंट करा लवकर. चला माऊली माऊली रामकृष्ण हरी कमेंट करा. माऊली कमेंट करा, रामकृष्ण हरी माऊली.
लाईक झिरो झिरो, पाच लाईक झिरो, पाच लाईक झिरो, एक एक कमेंट पाच लाईक नाही, पाच लाईक एक वॉचिंग, वन वॉचिंग एक पाच comment. Sorry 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 sorry. एक वॉचिंग पाच लाईक, एक वॉचिंग पाच लाईक. लक्ष्मी तापले पाणी बंद करू लाईव्ह तापले? हा बरं बंद करतो का. चला मित्रांनो बाय सर्वांनी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली माऊली बाय माऊली बाय. आता नऊ साडेनऊला आलो तर येतो लाईव्हला. नऊ साडेनऊला नक्कीच वेळ मिळाला तर नक्कीच येतो, नाही तर नाही. चला बाय माऊली माऊली बाय.